धाडेगाव तसेच पिंपळगाव खांब येथील वालदेवी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात ड्रेनेज मिश्रित सांडपाणी सोडल्यामुळे या नदीपात्रातील हजारो मासे मृतावस्थेत आढळून आल्याचे दुर्दैवी चित्र दिसून आले आहे. दरम्यान 3 दिवस उलटूनही स्थानिक प्रशासनाकडून या ठिकाणाहून वाहणारे सांडपाणी बंद होत नसल्याने दिवसेंदिवस माशांच्या मृत्यूचे प्रमाण वाढत चालले आहे. तसेच सर्वत्र परिसरात दुर्गंधी पसरून स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. पिंपळगाव खांब, पाथर्डी शिवार तसेच धाडेगाव या दरम्यान वाहणारी वालदेवी नदी आहे. या ठिकाणी सांडपाणी या नदीपात्रात सोडले जात आहे. मागील 8 ते 10 दिवसांपासून परिसरातील काही चेंबर फुटल्याने या ठिकाणी मलमिश्रित सांडपाणी थेट नदीपात्रात वाहू लागले आहे. यामुळे मागील 2 ते 3 दिवसात या नदीपात्रात असणारे चिलापी जातीचे हजारो मासे मृत झाले आहे. या नदीपात्रात सर्वत्र ठिकठिकाणी मेलेल्या माशांचे तवंग दिसून येत आहे. यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरल्याने पिंपळगाव खांब, धाडे तसेच आजूबाजूच्या स्थानिक रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. वालदेवी नदीपात्रातूनच ड्रेनेजच्या मोठ्या लाईन टाकण्यात आल्या आहे. अनेक वेळा या लाईन नादुरुस्त होऊन हे दुर्गंधीयुक्त पाणी थेट नदीपात्रात मिसळते, तर काही वेळात या दूषित पाण्यामुळे मासे मृत झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. यापूर्वी देखील विषारी औषध नदीपात्रात टाकून मासे मारण्याचा प्रकार उघडकीस आला होता. यामुळे असाच प्रकार पुन्हा एकदा घडला आहे की काय, याचा तात्काळ प्रशासनाने शोध घ्यावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून करण्यात आली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।